नमस्कार, मी दीपाली. तुमच्या घराला ट्रेंडी लुक देण्यासाठी मी खूप तुमच्यासाठी खूप सुंदर असं ट्रेंडी आर्टिकल आणलेलं आहे. आपण आधी आर्टिकल चेक करू. हे बघ. हे आहेत खूप सुंदर आणि ट्रेंडिंग असलेल्या ज्यूटच्या पिलोज विथ टसल्स येणार आहेत. काहींना टसल्स आहेत, काहींना नाही आहेत. अं, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. अं, काही तुम्ही कॉन्ट्रास्ट करू शकता, काही सिंगलमध्ये घेऊ शकता. अं, खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन्स आहेत. सोळा बाय सोळाच्या पिलो आहेत, सोळा बाय सोळाचे कुशन कव्हर आहेत. आणि तुम्हाला आणखीन एक अशी गोष्ट सांगते की बाहेर हेच तुम्हाला फक्त आणि फक्त एक सिंगल पिलो कव्हर, एकदम जाड मटेरियल आहे, विथ झिप येणार आहे तुम्हाला, विथ झिप असं आहे. खूप जाड असं कुशन कव्हर आहे आणि तुम्हाला हे फक्त अं, एक पाचशे रुपयात तुम्हाला फक्त आणि फक्त सिंगल पिलो कव्हर येणार आहे. पण दीपाली तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर, हे बघा, खूप सुंदर सुंदर अशा कलर आणि डिझाईन मध्ये अं, पाचशे रुपयात विथ फिलर एक सिंगल पिलो तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सांगा बरे, किती छान ऑफर येणार आहे. बघा, खूप सुंदर सुंदर, काहींना डार्क कलर आवडतात, काहींना फेंट कलर आवडतात. विथ असे खूप सुंदर असे टसल्स येणार आहेत. हे बघा, टसल्स पण खूप हेवी थ्रेडचे टसल्स आहेत आणि हे पूर्ण हँडवर्क आहे. हे पूर्णपणे हँडवर्क केलेलं आहे त्यांनी. खूप सुंदर, सध्या मात्र खूप ट्रेंडिंग असं. हे बघ, तुम्ही कॉन्ट्रास्ट करा, तुम्ही सेम मध्ये घ्या आणि विथ फिलर येणार आहेत. हा हा तर किती सुंदर पीस आहे सांगा, एकदम फ्रेश, खूपच सुंदर. पूर्ण हे थ्रेड वर्क आहे, खूप सुंदर असं. हे बघा, हा पण कलर किती सुंदर आहे, खूपच सुंदर कलर आहे बघा, विथ थ्रेड्स आणि हेवी थ्रेड्स आहेत. हे हे थ्रेडिंग पण खूप एकदम हेवी मध्ये केलेलं आहे, असं नाहीये की, आणि वॉशेबल आहे, हंड्रेड पर्सेंट वॉशेबल आहे. तुम्ही मस्तपैकी वॉश करा. बघा, हा एक मरून कलर मध्ये किती सुंदर असा कलर आहे. तुमच्या सोफ्याला कॉन्ट्रास्ट करा, तुमच्या सोफ्याला सेम याच्यात करा, बेडरूमला पण टाकतायत. हे बघा, हा तर किती सुंदर केलेलं आहे बघा त्यांनी, खूपच सुंदर असं आहे आणि एकदम हेवी क्वालिटी. तुम्हाला जर पाहिजे असतील तर एक्स्ट्रा फिलर्स सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. एकदम छान क्वालिटीचे फिलर्स आहेत. ह्या सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळणार आहेत. अजून याच्यामध्येच कुशन कव्हरमध्ये काही डिझाईन दाखवते. हे बघा, तरी खूप सारे आहेत, तरी मी त्यातल्या त्यात काही दाखवण्याचा प्रयत्न केला, काही तुम्हाला अजून दाखवते. हे बघा, सो सेम मध्ये तुम्हाला दोन असे मिळतील, दोन असे सेम मिळतील. हे बघ, काही डिझाईन्स अजून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या डिझाईन्स पण लक्षात येतील. फक्त आणि फक्त पाचशे रुपयात सिंगल विथ फिलर, बाहेर कुठेच मिळणार नाही, इव्हन अमेझॉनला सुद्धा नाहीये. एवढी ऑफर तुम्हाला अमेझॉनला सुद्धा मिळणार नाही जेवढी दीपाली तुम्हाला देते. स्पेशल आता गणपतीसाठीची ऑफर आहे. तुम्ही तुम गणपती बाप्पा जेव्हा येतील तुमच्या घरी तेव्हा तुमचं घर खूप सुंदर असं दिसलं पाहिजे. हे बघा, किती सिंपल सोबर, सगळे बेस कलर आहेत, एकदम खूप इंग्लिश कलर आहेत, खूप सुंदर आहेत. असं एक पण कलर असा खूप खराब दिसेल असा काहीच नाहीये. त्यातल्या त्यात काही दाखवते. हा बघा, हा तो किती सुंदर दिसतोय. एकदम हेवी मटेरियल आहे बघा, एवढं जाड आहे, एवढं जाड आहे, हेवी मटेरियल एकदम पूर्ण थ्रेड वर्क आहे, पूर्ण थ्रेड वर्क आहे. लवकरात लवकर माझ्या स्टोअरला व्हिजिट करा. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर मी ऑनलाईन पण पाठवतेच. फ्री शिपिंग आहे, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याकडे फ्री शिपिंग आहे. इथे आलात तर तू म्हणजे माझ्या स्टोअरला आलात, व्हिजिट केली तर खूप सुंदर सुंदर अजून सुद्धा डिझाईन बघायला मिळेल. हा, नसेल तुम्हाला पॉसिबल होत येणं तर व्हॉट्सअपला डीएम करा किंवा मला व्हिडिओ कॉल करा. खूप सुंदर सुंदर असे तुम्हाला डिझाईन्स मी दाखवेल. म्हणजे तुम्हाला खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा जेव्हा तुमच्या घरी येईल तेव्हा तुमचा हॉल म्हणा, बेडरूम म्हणा, खूप सुंदर दिसणार आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करा. Thank you.